तर शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी येत आहे की पावसामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुरळक ठिकाणी काही भागामध्ये जास्त ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी पूर्ण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी येत आहे की मराठवाड्याकडे मराठवाड्याकडे आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस आज दरम्यान या काही भागामध्ये जास्त ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात दिसत आहे. औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, जालन्याच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी जोरदार ते ठिकठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. या भागामध्ये दोन ऑगस्टपर्यंत पाऊस असत राहणार रिमझिम स्वरूपाचा, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये, यवतमाळच्या परिसरामध्ये सर्वत्र भाग बघितला तर तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि जास्त ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. खानदेशकडे जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि रिमझिम पावसाला सुरुवात दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि पश्चिम महाराष्ट्राकडे काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस अतिप्रमाणात दिसत आहे. व जिल्ह्याची नावे व गावाची नावे लक्षात घ्या. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये कल्याण, डोंबिवली, मुंबई, कोकणपट्टी, खोपोली, अहमदनगर, जुन्नर, श्रीरामपूर, जामखेड, दौंडच्या परिसरामध्ये सर्वत्र भाग बघितला तर इथं पावसामध्ये वाढ दिसत आहे. पुणे, खोपोली, गोरेगाव, मुंबईच्या परिसरामध्ये इथं पावसामध्ये वाढ आपल्याला दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आज दुपारनंतर किंवा मध्यरात्री वाई, पाथर्डी, कोल्हापूर, सांगली, सातारा, खेड, मल्याणी, चिपळूणच्या परिसरामध्ये आपल्या पावसामध्ये वाढ दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. रत्नागिरी, सांगली, साताराच्या परिसरामध्ये पण पावसामध्ये वाढ दिसत आहे. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन पण दाबा. धन्यवाद.